नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 100 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5050 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली 207 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा अवकाली 25 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. पुढील बाजार समिती चोपडा अवकाली 70 क्विंटल, किमान दर 3501 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती पश्चिम अवकाली 900 क्विंटल, किमान दर 4960 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे. चाफा हरभरा.